नमस्कार मित्रांनो, शुभ दुपार. आज सकाळ नाही, दुपार. मग ठीक आहे मित्रांनो, आता मुलं पाहतात ब्लॉग आणि माझ्या ह्या लहान मित्राची जी इच्छा आहे ती तुम्ही ऐका. ब्लॉगमध्ये झाली मजा मस्ती तुमच्या मित्रांशी शेअर करत चला. आणि डिग्रजच्या कृष्णा किनारे काय घडतंय हे वेगवेगळ्या व्हरायटीचे कंटेंट मित्रांनो मी टाकत असतोय, त्यामुळे तुमच्या मित्रांना शेअर करत चला.
जम्पिंग पार्क ते सगळं आहे.
बरं, ट्रॅम्पोलिन पार्क कुठं आहे?
ट्रॅम्पोलिन पार्क गुडगाव मध्ये आहे.
गुडगाव कुठं आहे?
गुडगाव गुडगाव मध्येच आहे.
गुडगाव गुडगाव मध्ये आहे.
गाडी ना भाड्याने फोर व्हीलर गाडी घ्यायची.
कसली गाडी आहे? भाड्याची फोर व्हीलर गाडी घ्यायची, टू व्हीलर जाऊया ट्रॅम्पोलिनला मग.
टू व्हीलर पण गेलं तर चालतं.
चालते टू व्हीलर हरियाणाला.
आज मला लक्षात येईना, माहित होतं खरं लक्षात येईना.
आग्रा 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 आग्रामध्ये.
लक्षात आहे ना?
मी तुमचे व्हिडिओ बघतोय.
बघताय ना, मग तुला पण घेऊन जाणार,
झाडावर बसून असेल.
तुला पण घेऊन जाणार लक्षात ट्रॅम्पोलिन पार्कला. नाही तू ह्याला नको, ह्याला अमरावती झालं तर बाद झालं. लय लांब नाही न्यायला, लय दंगा करते, लय मस्ती करते.
आंबा करत व्हाय पाहिजे.
एक मिलियन नाही, अठ्ठावीस.
बरं, अठ्ठावीस मिलियन, एक मिलियन म्हणजे किती सांग मला. नमस्कार मित्रांनो, शुभ दुपार. आज सकाळ नाही दुपार. डिग्रजच्या कृष्णा किनारी असं म्हणणं सध्या योग्य होणार नाही, कारण मी बसलो आहे आमच्या शेजारच्या गावामध्ये, ज्या गावाचं नाव आहे बिसूर, अ, सांगलीमधील गाव आहे. या शेजारच्या गावात हे जे माझ्या मागे जे घर आहे इथे, हे विदाऊट रंगवलेलं घर आहे. त्या घराच्या खिडक्या करायला माझा ब्रदर आलेला आहे. खिडक्या, माझा भाऊ खिडक्याचं काम करतो, तर त्यासोबत मी इथं आलेलो आहे. आणि घेताना येताना सा साहित्य सगळं घेऊन चाललो आहे. इमर्जन्सी रेकॉर्डिंग करायला लागेल तर आपलं साहित्य ब सोबत असावं म्हणून साहित्य सगळं मी घेऊन चाललो आहे. आणि तुमच्याशी बोलण्यासाठी मी या करंजीच्या झाडाखाली बसलेलो आहे. वर पहा मित्रांनो, करंजीचं झाड आहे. या करंजी झाडाखाली मी निवांत बसलेलो आहे. तर मित्रांनो, मी ब्लॉग घेऊन आलो आहे. आपल्या डिग्रजच्या कृष्णा किनारे आपले छोटे मित्र भरपूर आहेत, तर त्यातल्या एका छोट्या मित्राची मित्रांनो इच्छा झालेली आहे की त्याला गुडगावमधील ट्रॅम्पोलिन पार्क पाहायची इच्छा आहे. अं, त्याचा ब्लॉग बघतो तो, पहिला असून देखील तो ब्लॉग बघतो, मला याचा आश्चर्य वाटतंय. मुलं आता मोबाईलच्या भरपूर जवळीक करत आहेत मुलं. आम्हाला, आम्ही जेव्हा सोळा वर्षाचं होतो, सतरा वर्षाचं होतो, तेव्हा देखील आम्हाला वाटत नव्हतं यार आपण कधी आयुष्यात मोबाईल घेऊ शकेन. माझा मोबाईल, पहिला मोबाईल मला आठवतोय मित्रांनो, दोन हजार आठ साली मी घेतला होता. एल जीचा डायनामाइट मोबाईल होता. दोन हजार आठ साली लॉन्च झाला पुण्यामध्ये, सगळ्या बसवरची स्टिकर असायची. आता लहान मुला लहान मुलाकडे मोबाईल आहेत. माझा पहिला मोबाईल मी घेतला होता, स्वतः काम करून घेतलेला होता. अप्रेंटिसचे चारशे रुपये स्टायपंडमधून घेतला. मग ठीक आहे मित्रांनो, आता मुलं पाहतात ब्लॉग आणि माझ्या ह्या लहान मित्राची जी इच्छा आहे ती तुम्ही ऐका. ब्लॉगमध्ये झाली मजा मस्ती तुमच्या मित्रांशी शेअर करत चला. आणि डिग्रजच्या कृष्णा किनारे काय घडतंय हे वेगवेगळ्या व्हरायटीचे कंटेंट मित्रांनो मी टाकत असतोय, त्यामुळे तुमच्या मित्रांना शेअर करत चला. नदी किनारचे कंटेंट, याच्यानंतरचा नदी किनारचा एक भाग येईल, तो देखील पहा. धन्यवाद.
ह्यो आपला छोटा मित्र आहे.
ए, दंगा करू नका रे.
तर ह्यो म्हणतोय गुडगाव मध्ये आपल्या एक ट्रॅम्पोलिन पार्क आहे, तिथं ज- त्याचा व्हिडिओ करा म्हणतोय. तर काय करा ब्लॉगर, करा का नको?
आपल्या ह्या आयुष्याची लई इच्छा आहे की ट्रॅम्पोलिन पार्कला जाऊन व्हिडिओ करावा. कसला पार्क? ट्रॅम्पोलिन पार्क ना?
हा, ट्रॅम्पोलिन.
ट्रॅम्पोलिन काय ट्रॅम्पोलिन पार्क मध्ये?
तिकडं उड्या मारायला ते सगळं आहे, असं गादीवरती काय लागत नाही.
जम्पिंग जपांग, मिकी माऊस,
मिकी माऊस ते जम्पिंग पार्क ते सगळं आहे.
ट्रॅम्पोलिन पार्क कुठं आहे?
ट्रॅम्पोलिन पार्क गुडगाव मध्ये आहे.
गुडगाव कुठं आहे?
गुडगाव गुडगाव मध्येच आहे.
हरियाणा.
गुडगाव गुडगाव मध्ये आहे.
<laughs>
म्हणजे गुळात आहे म्हणजे गुड म्हणजे गुळ.
हम्म.
<laughs> मला वाटतंय गुडगाववर हरियाणामध्ये काय?
हा, हरियाणा हरियाणा, हा हा बरोबर, हरियाणा.
हरियाणामध्ये आहे वाटतं बहुतेक. हरियाणा गुडगाव ना का? हरियाणाच आहे. लांब आहे रे गुडगाव. मग एवढं आपल्या चॅनलचं बजेट नाही अजून. डिग्रजचा कृष्णाकाठ लोकल चॅनल आहे आपलं.
<laughs>
आपण फक्त सांगली आणि महाराष्ट्रात फक्त फिरते. तू कु- कोण कुठला ब्लॉगर गेलते तिथं म्हणून सांगायला?
हा.
कोणत्या ब्लॉगरनं ब्लॉक केला तिथं?
होय.
कोणत्या?
अ, पियुष.
पियुष जोशी, कुणाल जोशी, ती सौरभ जोशी.
हा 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 तरी ब्लॉक केला तिथं
हा, सौरभ.
हा
ट्रॅम्पोलिन पार्कला उड्या मारून मारून. आपलं बजेट नाही रे. आपलं डिग्रजचा कृष्णाकाठ छोटं चॅनल आहे अजून. पण डिग्रजच्या कृष्णाकाठच्या मुलांची इच्छा आहे ट्रॅम्पोलिन पार्कला आपण व्हिडिओ करावा. मग आपण कुठल्या पार्कला करू माहितीये का? आपण अं, गंधर्व पार्कला करू.
हा चालतंय.
गंधर्व वॉटर पार्क जवळ जवळ आहे.
हा,
ट्रॅम्पोलिन काय आपण नंतर करू.
कोल्हापूरचं ते पार्क आहे, तिकडे जायचं.
तुम्ही जर जास्त सपोर्ट केला की नाही, आपण गंधर्वाला जाऊया व्हिडिओ कराय.
हा नाही, तुम्ही लई सपोर्ट केला तर मग ट्रॅम्पोलिनला जाऊया.
मग काय,
वॉटर पार्कला पण जायचं.
मग फेमस झाले की अरे मग वॉटर पार्कला पहिला जायचं.
हा,
तुम्ही सपोर्ट केला, आपल्या
<laughs>
कोल्हापुरातल्या.
चॅनलला पैसे चालू झाले ना.
आता उन्हाळा चालू झालाय, त्यामुळं वॉटर पार्कला एक ट्रिप काढायची आपण.
हा, आपलं चॅनल मॉनिटाईज झालं, आपलं पैसे आले की नाही, ट्रॅम्पोलिन पार्कला तुला बी घेऊन जातो मी.
हा. हा.
येणार का तू?
होय.
काय करणार ट्रॅम्पोलिन पार्क मध्ये?
खेळणार.
उड्या मारणार, खेळणार.
मग ट्रॅम्पोलिन पार्कला जायचं कसं सांग मला.
गाडीनं.
कसली गाडी आहे?
भाड्याने फोर व्हीलर गाडी घ्यायची.
भाड्याची फोर व्हीलर गाडी घ्यायची, टू व्हीलर जाऊया ट्रॅम्पोलिनला मग.
टू व्हीलर पण गेलं तर चालतंय.
चालते टू व्हीलर हरियाणाला?
जाते.
ए, हरियाणाला राहून दे, आपण गंधर्वला जाऊया सगळ्यात भारी.
अरे महाराष्ट्रामध्ये आपण सांगली जिल्ह्यात आहे, हरियाणा लई लांब आहे. हा ट्रॅम्पोलिन नको.
हा, कोल्हापुरात वॉटर पार्कला जायचं.
हा मग तीच की गंधर्व.
हा, गंधर्व गंधर्व वॉटर पार्क आहे, शिवतेज आहे, एक दोन वॉटर पार्क आहे तिकडे चालते.
माहित
ट्रॅम्पोलिन लय लांब आहे रे आणि इंग्लिश नाव आहे. आपण मराठा मराठी चॅनल आहे, मराठी चॅनल जाऊया की.
पुढच्या वेळे पुढच्या वेळेला ह्याला जायचं, ताजमहलला.
मग काय,
ताजमहल काय हॉटेल?
ताजमहलला,
ताजमहल हॉटेलमध्ये जायचं आणि ताजमहल,
गप आहे.
ताजमहल हॉटेलला काय? गाडीच्या मागं कोण बसला?
ताजमहल भारताच्या ताजमहल मध्ये जायचं.
हर्षात
कुठं?
भारताचा ताजमहल.
भारतात ताजमहल आहे का पाकिस्तानचा आहे?
भारताचा आहे.
भारताचा आहे ना?
होय.
भारताचा आहे, आपला आहे ताजमहल. कुठं आहे माहिती आहे का?
हम्म. हे आहे.
कोल्हापूर सांगलीत आहे.
अह.
कोल्हापूरमध्ये आहे, सांगलीमध्ये?
बाबा परत घ्यायची काय?
हॅट्रिक आहे काय? बर.
कुठं आहे ताजमहल? कुठं आहे?
ताजमहाल लक्षात येईना, माहित होतं खरं लक्षात येईना.
आग्रा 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 मध्ये आग्रा.
लक्षात आहे ना? आग्रा आग्रा आग्रा.
हा आग्रा.
कोण बांधला ताजमहल?
ताजमहाल माहित नाही, माहित नाही.
हा माहित नाही?
तुम्ही बांधला तुम्ही.
शहाजहान बांधला, शहाजहान.
नाही नाही, मी बांधला मी.
ते म्हणताय यानं लहान ताजमहल बांधलाय शेतामध्ये छोटा. कोणासाठी बांधलाय ताजमहल?
मी रोज डोंगर बांधतोय. हा नादाला
मागणं हळूच बोललाय तू.
ताजमहल ताजमहल कडे कुणासाठी बांधला माहितीये का?
कोण बांधलाय? कुणासाठी बांधलाय सगळं?
आई बाबांसाठी.
आई बाबासाठी.
बायकोसाठी बांधलाय, बायकोच्या बर्थडे साठी.
त्यांच्या बाई त्यांनी बा- त्यांनी बांधलाय त्यांच्या बायकोसाठी, आम्ही आई बाबा सांगितलं.
आई बाबासाठी बांधणार. हा असं पाहिजे, बायकोच्या बड्डेसाठी बांधणार.
हा.
सचिन की वाईन्स.
किंवा
हा हे हिंदी चॅनल चाललं तर नक्की ट्रॅम्पोलिन पार्कला जाऊ आपण आणि जाताना तुला पण घेऊन जाऊ, विषयच
सचिन की वेस. हा
बघतोय मी तुमचं, मी तुमचे व्हिडिओ बघतोय.
नाही. बघताय ना, मग तुला पण घेऊन जाणार,
झाडावर बसून असे
तुला पण घेऊन जाणार लक्षात ट्रॅम्पोलिन पार्कला. नाही तू ह्याला नको, ह्याला अमरावती झालं तर बाद झालं. लय लांब नाही न्यायला, लय दंगा करते, लय मस्ती करते.
आंबा एक पन्नास टाका.
बघ ह्याचा पाय बघ, ह्याचा पाय बघ, ह्याचा पाय कुठं कुठं आला माझा.
दोन आंब द्यायची, दोन आंबे द्यायची आणि घरात बसवायचं.
हा मग घरात बसवायला ह्याला, लय दंगा करते.
आमच्या आंबा झाडावर लांब पळून अहो चालतंय हे तुमच्या.
जाऊया, ब्लॉग चालू दे म्हणा, ब्लॉगला सबस्क्राईब करा म्हणून सांगा.
हा ब्लॉगला सबस्क्राईब करा, कमेंट करा, फॉलो करा, फॉलो करा,
चला आमच्या आंबा झाडाचं आंबा पिकले, चला एक आंबा देतो. फॉलो पण करा. तुम्ही व्हिडिओ करत होता का मिरज हॉटेलला?
दोन मिनिट थांब, बोलली त्यांनी. हा
जास्त तरी लाईक करा आणि फॉलो करा.
मग आमचे पैसे चालू होतील, मग आम्ही ट्रॅम्पोलिन पार्कचा व्हिडिओ तुम्हाला टाकतो नक्की. की तू कितीला शाळेला?
नाव लक्षात ठेवा.
तू शाळेला कितीला आहेस?
दुसरीला
दुसरीला आहे. आणि तुला ट्रॅम्पोलिन पार्क माहिती आहे काय?
माहित आहे.
ब्लॉग बघतोस काय तू?
होय
दुसऱ्या बरोबर ब्लॉग बघतोस तू?
होय,
कशामध्ये?
युट्यूब.
मोबाईल मध्ये
मोबाईल मध्ये. मोबाईल का जमाना आला बाबा, मोबाईलचा जमाना डेंजर आहे बाबा. चला बघा, अभ्यास पण करत जा. करतोय ना अभ्यास?
करतो आणि मार्क नव्याण्णव पॉईंट पंचवीस काढले.
अभ्यास पण करायला लक्षात ठेव.
आ
नव्याण्णव पॉईंट पंचवीस.
होय
मग तुला काय सांगायला अर्थ नाही, मग तू काय पण बघत जा, अभ्यास पण करा आणि काय पण बघत जा तू.
काय पण म्हणजे तो सेक्सी बघल.
तसलं बोल तसलं नाही, चांगलं बघायचं रे, चांगलं बघतो मोबाईल मध्ये काय बघायचं म्हटलं. हम्म एवढा अभ्यास करतोय म्हटलं तुला बोला काय अर्थ. नव्याण्णव पॉईंट पंचवीस.
होय,
आणि दुसरीला कधीपासून टक्केवारी चालू झाली?
दुसरीला आत्ता मी दुसरीला गेलो.
श्रेणी असते आता गेला तो पहिलाच वेळ आता अजून.
होय, फायनलला हे केलो.
मग आता जाणार तो आता निकाल जून मध्ये.
आता एवढा आहे तो, आता एवढा होणार आहे.
अरे पण पहिल्या श्रेणी असते ना.
होय. मग अ ब कड.
हा मग तू नव्याण्णव पॉईंट पंचवीस कसं बरोबर सांगायला?
त्याच्यावर ते श्रेणी कशी असते सांगू का तुम्हाला?
अरे अ वन, हा
पहिला पहिला मार्क असतात आणि मग दुसरीकडे अ ब कड श्रेणी दिलेली असते.
अरे अ वन म्हणजे नव्वद ते शंभरच्या मध्ये आहे का बाय? का बाय? अ वन म्हणजे नव्वद ते शंभरच्या मध्ये, मग नव्वदच्या वर आहे म्हणजे नव्याण्णव पॉईंट पंचवीस का म्हणलायस तू?
होय
नव्वदच्या वर आहे बरोबर का?
होय
हा अभ्यास करत जा, अ वनचा विद्यार्थी आहे. आणि जरा खात पीत जा, जरा तब्येत झाली पाहिजे, लक्षात ठेव.
हा
हा बारीक वाटला आहे, तब्येत झाली पाहिजे.
हा, जांभळे बिंबळे खात जा.
सिक्स पॅक आल्यात, सिक्स पॅक.
सिक्स पॅक कोणा?
दाखव की.
सिक्स पॅक काय करतो सिक्स पॅक यासाठी?
माझा. पुशप मारतो.
पुशअप मारतोयस?
हॅलो.
ए गप.
सकाळी मारतो या.
हाय आता. काढ बाय.
ए, पुशअप खरं का पुशअप मारतोय तू?
होय.
मग तू सिक्स पॅक दाखवतोस का आम्हाला?
दाखव की.
आहेत का सिक्स पॅक?
जरासं चालेल.
हा, दाखव.
आले आले का?
हा, गुबगुबीत.
तुझ्या इथं.
आले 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 आले. ए बरं, असं करत जा, लक्षात ठेव.
हा.
अजून तू बारकाय, लक्षात ठेव, पहिला दुसऱ्याला आहेस.
हा.
एव- एवढ्या लवकर एवढ्या लवकरही कराय नाही, उंची कमी होते मग.
हे मारायचं नाही. जिमचं कुठल्या वस्तू मारायला लक्षात ठेव. हा, उंची खुर्ची होत्या आणि हे होतंय. जिमची आवड तू ठेव, पण एवढं ठेवू नको. उंची परत कमी होते बरं का, लक्षात ठेव. हा, कळलं का?
आता एवढा एवढा हायस.
लहान आहेस तू.
आता आलायस खेड्यात.
हा, आता पहिलाच तू.
अंड्या अंड्यात आहे.
सिक्स पॅकच्या नादाला आता लागाय नाही. आता फक्त अभ्यासाने खाणं पिणं आणि ग्राउंडवर खेळणं.
पण खेळायलाच घेत नाही का?
हात दुखायला लागला. कोण तुला खेळाय घेत नाही?
स्टिक काढू काय?
नाही.
ए, ह्याला खेळाय घ्या रे बाबा ना, सगळ्यांनी खेळा. मग तू एकटं खेळायला लक्षात ठेव. पण कोण तुला खेळाय घेत नाही म्हणून तू घरात जाऊन पुशप मारत बसायचं नाही. हा, व्यायाम करायला नाही, उंची खुची होते.
काय करायला माहिती का? बॉलला बॉलला होल पाडाय, त्याला दोरी लावायची कुठे तर लोंबकाय आणि बॅटन असं टिपत बसायचं.
हा,
लाग ही लावा त्याला दोरी.
नाही, आता ब्लॉग संपत आला. ब्लॉग लेणी करूया आता. लय मोठा ब्लॉग झाला.
बस, धन्यवाद.
बस, धन्यवाद. हा, आणि तू म्हणल्यापासून कुठलं ट्रॅम्पोलिन पार्क, त्याला ट्रॅम्पोलिंग
धन्यवाद. हा.
ट्रॅम्पोलिंग पार्क.
ट्रॅम्पोलिंग हा, ट्रॅम्पोलिंग पार्कला जाऊया.
हा.
सबस्क्रायबर वाढले की नाही आपले? फॉलोअर वाढले, पैसे आले की नाही? ट्रॅम्पोलिन पार्क.
तुम्ही फक्त सपोर्ट करा.
हा, आता कसं?
आणि व्हिडिओचं नाव काय?
व्हिडिओचं नाव सचिन की वाईन्स.
सचिन.
सचिन किंवा.
हा, आणि डिग्रजचा कृष्णाकाठ. चला मित्रांनो, बाय.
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 लय ब्लॉग झाले.
Bye, good bye. असंच सपोर्ट करत राहा.
हा.
एक मिलियन लवकरच व्हायला पाहिजे.
एक मिलियन नाही, अठ्ठावीस.
बर, अठ्ठावीस मिलियन. एक मिलियन म्हणजे किती सांग मला. एक मिलियन म्हणजे किती?
एक मिलियन.
एक मिलियन म्हणजे एक मिलियन किती? पण एक मिलियन म्हणजे किती? दहा हजार, एक लाख?
एक लाखच्या पुढे.
एक लाखच्या पुढे किती?
एक लाखच्या पुढे लई, मग एक मिलियन.
लई म्हणजे किती एक मिलियन? एक लाखच्या पुढे लई म्हणते किती? एक लाखच्या पुढे किती एक मिलियन?
एक लाखच्या.
हम्म? एक मिलियन म्हणजे दहा लाख लक्षात ठेव. एक मिलियन म्हणजे दहा लाख.
दहा लाख.
चला.
Bye bye.
Bye.
आणि नाव लक्षात ठेव.